केळी आणि दही एकत्र खाणे फायदेशीर हे तुम्हाला माहिती आहे का? कार्यक्षमता वाढवण्यासाठी आजची तरुणाई प्रचलित भाषेत बोलायचं झालं तर Supplements घेतात. व्यायाम केल्यानंतर आपण केळी किंवा सोयाबीन, उकडलेले बटाटे, अंडी किंवा शेंगदाणे खाल्ले जातात. त्यामुळे आपल्याला एक प्रकारची ऊर्जा मिळते असा समज आहे. परंतु तसं पाहायला गेलं तर केळ्यांमध्ये पोटॅशियम, ब जीवनसत्व आणि फायबर असतात. पोटॅशियममुळे रक्तप्रवाह सुधारण्यास मदत होते. केळ्यांमध्ये हेच पोटॅशियम याशिवाय जीवनसत्वे आणि फायबर्स हे मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि त्यामुळे शरीराची कार्यक्षमता वाढवण्यास मदत होते, ताण कमी होतो. केळ्यांमध्ये असलेले हे फायबर्स ऊर्जा पातळी वाढवण्यासाठी तसेच पचनास आणि आरोग्यास फायदेशीर आहे. यामुळे रक्तदाब नियंत्रित राहून स्ट्रोकचा धोकासुद्धा टाळला जातो आणि हृदयाचे आरोग्यसुद्धा चांगले राहते. याशिवाय केळ्यांमध्ये असलेले फायबर्स पचनास उपयोगी पडते. दही हा एक प्रोटीनचा स्रोत आहे आणि तो कार्यक्षमतेसह स्नायूंचे आरोग्य सुधारतो. याशिवाय दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात आणि त्यामुळे आतड्यांचे स्नायू हे बळकट होतात. केळी आणि दह्याचे एकत्रित मिश्रण खाल्ल्याने आपल्याला कार्बोदके, प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे यांचे संतुलित प्रमाण आपल्या शरीराला मिळते आणि त्यामुळे ऊर्जा मिळून आपल्या शरीरातील पचनाशी संबंधित आतड्यांचे आरोग्य सुधारते आणि याशिवाय आपल्याला प्रतिकारशक्तीसुद्धा मिळते. आणि ह्या सर्वांमुळे आपल्याला अधिक प्रमाणामध्ये ऊर्जा मिळते आणि आपले आरोग्य सुधारण्यास किंवा आरोग्य निरोगी राहण्यास खूपच मदत होते.